स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना महाराष्ट्राच्या राजकारणात मात्र एक खळबळ उडाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी नुकताच आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. या राजीनाम्यासंदर्भात त्यांनी याआधी म्हणजेच पक्षाच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात संकेत सुद्धा दिले होते. अजित पवार यांच्या बंडानंतर राष्ट्रवादीमध्ये मोठी फूट पडली होती. राष्ट्रवादीमध्ये दोन गट निर्माण झाले, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट. पक्षातील अनेक ज्येष्ठ नेत्यांनी अजित पवार यांना पाठिंबा देण्याची भूमिका घेतली. मात्र जयंत पाटील हे शरद पवारांसोबतच राहिले. अनेकदा जयंत पाटील हे भाजपा किंवा राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करणार असल्याची जोरदार चर्चा देखील रंगली. मात्र जयंत पाटील यांनी प्रत्येक वेळी या चर्चेचं खंडन केलं. मला पक्षानं संधी दिली, 7 वर्ष मला दिले, आता नव्या चेहऱ्यांना संधी देणं गरजेचं आहे, असं मत त्यावेळी जयंत पाटील यांनी व्यक्त केलं होतं. त्यानंतर त्यांनी आज प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिलाय. पण शरद पवारांबरोबर 27 वर्ष सक्रिय राजकारणात सहभागी राहिल्यानंतरही राजीनामा देण्याची वेळ का आली? काय आहे या मागचं खरं राजकारण? राजीनामा दिला की द्यायला लावला? एवढ्या मोठ्या नेत्याची पक्षात घुसमट होत होती का? पुढं काय? तुम्हाला यावर पूर्ण व्हिडिओ पाहायला आवडेल का? त्यासाठी कमेंटमध्ये हो टाईप करा. सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.